नमस्कार, मराठी रेसिपीमध्ये तुमचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण पारंपरिक आणि सर्वांचे आवडते गुलाबजाम रेसिपी शिकणार आहोत. सोप्या पद्धतीनं आणि काही खास टिप्ससह या रेसिपीला आपण बनवूया, जेणेकरून तुमचे गुलाबजाम देखील हॉटेलसारखे मऊ आणि रसाळ होतील. चला तर मग सुरुवात करूया. तर आज आपण हे गुलाबजामुन प्रीमिक्सपासून बनवतोय. कोणत्याही क कंपनीचं प्रीमिक्स तुम्ही इथे घ्या. सगळ्यात आधी मोठ्या बाउलमध्ये किंवा एका ताटामध्ये तुम्हाला हे प्रीमिक्स काढून घ्यायचं आहे. यामध्ये थोडं थोडं दूध किंवा पाणी घालत हे मिश्रण मऊ कणकेसारखं मळायचं आहे. सुरुवातीला आपल्याला यामध्ये एकाच वेळी सर्व दूध घालायचं नाही, दोन दोन चमचे दूध घालत हलक्या हाताने यामध्ये मिक्स करायचं. हे मिश्रण तयार करत असताना मऊ आणि एकसंध असावं, खूप घट्ट किंवा पातळ नसावं. हे मिश्रण तयार करण्यासाठी मला बरोबर अर्धा कप दूध लागलेलं आहे. अर्धा कप दुधामध्ये इतकं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आता ही कणिक आपण झाकण लावून दहा ते पंधरा मिनिटांसाठी भिजायला ठेवून द्यायचे. आता आपण साखरेचा पाक तयार करूया. एका कढईमध्ये पसरट कढई घ्यायची आहे. यामध्ये साखर आणि पाणी एकत्र करायचं आहे. या ठिकाणी मी दीड कप साखर घेतले, यासाठी एक कप पाणी घालायचं आहे. साखर विरघळली की यामध्ये आपण वेलदोडे घालायचे आहेत. पाच ते सहा वेलदोडे सोलून मी यामध्ये घातलेत. या ठिकाणी वेलची पूड घातली तरी चालेल. हा पाक आपल्याला एक तारी किंवा दोन तारी बनवायचा नाही. साखरेचे पाणी थोडेसे चिकट झाले की समजायचं की पाक तयार झालाय. बरोबर सात मिनिटांमध्ये हा पाक तयार होतो. गॅसचा फ्लेम बंद करायचा. आपली ही कणिक बघूया, थोडीशी घट्ट वाटते म्हणून मी यामध्ये अर्धा चमचा दूध घातले आणि परत एकदा हे मिक्स करून घेते. एकदम परफेक्ट असं हे मिश्रण तयार झालंय. आता आपण याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला आवडत असतील तर असे थोडे लांब आकारामध्ये सुद्धा गुलाबजामुन बनवू शकता. फक्त गुलाबजाम बनवत असताना इतकं लक्षात ठेवायचं आहे की प्रत्येक गोळा, प्रत्येक गुलाबजाम हा क्रॅक फ्री असावा, ज्यामुळे तळताना तेलामध्ये तो फुटणार नाही. तर इथं अशा पद्धतीनं हा मी गुलाबजाम तयार करून घेतलाय. याचबरोबर तुम्ही गोल आकारामध्ये सुद्धा गुलाबजामुन बनवू शकता. इथे मी सर्व गुलाबजाम गोल आकारामध्ये बनवून घेतलेत. दोनशे ग्रॅम प्रीमिक्समध्ये अठरा ते एकोणीस गुलाबजाम बनवून तयार होतात.
आता आपण हे तळून घ्यायचे आहेत. तर इथे एका पसरट कढईमध्ये तेल किंवा तूप गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. यानंतर यामध्ये आपण गुलाबजामुन घालायचेत. गुलाबजाम तळत असताना गॅसचा फ्लेम मध्यम ठेवायचा. जर तेल जास्त गरम असेल तर गुलाबजामुन बाहेरून तर भाजले जातील, परंतु आतून ते कच्चेच राहिले जातील. त्याचबरोबर गुलाबजाम ज्यावेळेस आपण पाकामध्ये घालतो त्यावेळेस त्याला लगेच झारा नाही लावायचा, तर एक मिनिट आपण थांबायचं आहे. यानंतर गुलाबजाम आपोआप तेलावरती तरंगतात. याच वेळेस आपण हलक्या हाताने त्याला हलवत गुलाबजाम तळून घ्यायचे. आता गुलाबजाम आपल्याला पाकामध्ये घालायचे आहेत. तर गुलाबजाम पाकामध्ये घालत असताना पाक जास्त गरम किंवा थंड नसावा. जास्त गरम किंवा थंड पाक असेल तर तो गुलाबजामच्या आतपर्यंत शोषला जाणार नाही. यासाठी आपल्याला पाक हा कोमट ठेवायचा आहे. गुलाबजाम मात्र तळल्यानंतर गरम असावेत. आता हे गुलाबजाम मी पाकामध्ये घालते. एक ते दोन तास तरी आपल्याला गुलाबजाम पाकामध्ये मुरू द्यायचे. एक तास झालाय, आपण पाहूयात गुलाबजाम. बघू शकताय आधीपेक्षा गुलाबजाम दुप्पट फुगलेत. अगदी Parfect gulabjam बनवून तयार झालेत. तर ही होती आपली गुलाबजामची रेसिपी. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवा. नवीन आणि रुचकर रेसिपींसाठी आमच्या चॅनेलला फॉलो करत राहा. धन्यवाद.